आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला शहरातील श्री मोरया महागणपती याराना ग्रुप कुंभारगल्ली सांगोला या गणरायाचे विसर्जन मोठ्या थाटामाटात संपन्न. सांगोला शहरातील श्री मोरया महागणपती याराना ग्रुप कुंभारगल्ली सांगोला या गणरायाचे विसर्जन मिरवणुकीत हलगी लेझिमच्या तालावर फिरकणारी तरुणाई, एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी सांगोला शहर दुमदुमून गेलंय. अशा उत्साहात याराना मित्र परिवाराच्या गणरायाचे विसर्जन करण्यात आले. प्रारंभिक अनिकेत काळे, गणेश काळे यांच्या शुभ हस्ते श्री गणरायाची उत्तरपूजा करून आरती केली. यावेळी याराना मित्र परिवाराचे मुख्य प्रवर्तक अनिकेत काळे, गणेश काळे यांच्या उपस्थितीत शुक्रवारी पारंपरिक वाद्याच्या गजरात वाजत गाजत सांगोला कुंभारगल्ली येथून विसर्जन मिरवणुकीस सुरुवात करून मनेरी गल्ली, शनी गल्ली, महादेव गल्ली, कोष्टे गल्ली, सराफकट्टा, शिवाजी चौक, नगरपालिकेसमोरून जय भवानी चौकातून गणरायाचे विसर्जन मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी याराना मित्र परिवारातील अनिकेत काळे, गणेश काळे, गौरव काळे, पत्रकार सचिन सावंत, पत्रकार चंद्रकांत आयवळे, विलास देवकते सावे, अक्षय इंगोले, रवी मेटकरी धायटी सरपंच, योगेश देवकळे नाजरा, आकाश आठवले, रणजित बनसोडे, धनंजय पवार, आकाश चोथे, प्रतीक हजारे, शुभम वारे, ऋषिकेश चव्हाण, रियाज मुलानी, पांडू पाटील, गजानन केदार यांच्यासह याराना मित्र परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप यांनी श्री गणरायाच्या मिरवणुकीत कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. Shubham Aywale, T V seven news, Sangola.